भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
तो काही तरुणांमध्ये जी अनास्था आपल्याला गुरु धर्माबद्दल दिसते आहे ना, त्याची कारणं अशी आहेत की त्यांना पण धर्मामध्ये धर्माचा धंदा झालेला दिसतोय. त्यांना पण जे गुरुस्थानी मानले जातात, ते गुरुस्थानी ज्यांना मानलं जातं त्यांचं चरित्रच त्यांना आवडत नाही. तशी चरित्र त्यांनी बघितली आहे, त्यामुळे त्यांच्या मनात अनायासे अनास्था निर्माण होते. उदाहरणार्थ एखाद्या दोन संतांना भांडण करताना जर मुलं बघतील तर त्यांचा संतांवर विश्वास निर्माण होईल कसा?
नवीन पिढी हे सध्या गुरु हे करत नाही. गुरु का करावा?
आपल्या हिंदू परंपरेमध्ये वंदे गुरु परंपरा, गुरु शिष्य परंपरेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण की प्रत्येक जे क्षेत्र आहे ज्यामध्ये आपल्याला प्रगती उन्नती करायची आहे, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला गुरुची आवश्यकता असते. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला शेती करायची आहे आणि त्यामध्ये प्रगती करायची आहे, त्यासाठी पण तुम्हाला एखाद्या मार्गदर्शकाची, गुरुची आवश्यकता असते प्रत्येक क्षेत्रात. तसं हे अध्यात्म क्षेत्र जे आहे यामध्ये सुद्धा एखाद्या गुरुची आपल्याला आवश्यकता असते. अध्यात्म म्हणजे काय, तत्त्वज्ञान काय आणि याची आपल्या आयुष्यामध्ये आवश्यकता काय, यासाठी एखाद्या आध्यात्मिक क्षेत्रात एखाद्या गुरुची आवश्यकता असते. आणि म्हणून आपण एखाद्या व्यक्तीला गुरु म्हणून स्वीकारायचं असतं आणि त्यांच्या माध्यमातून अध्यात्म, धर्म, परमार्थ, तत्त्वज्ञान हे आपल्याला समजून घ्यायचं असतं. आणि जर कारण की ही आवश्यकता यासाठी आहे की आपण बाकी सगळे उद्योग, उन्नती, प्रगती करून व्यवस्था प्राप्त करू शकतो, परंतु जर मनशांती आपल्या आयुष्यात नाही, जर तृप्ती संतुष्टी नाही, जसं श्रीमद भगवद्गीतेत परमेश्वराने सांगितलं, संतुष्ट सततम योगी. ती संतुष्टी नसेल तर तुम्ही बाकी काहीही करा, तुम्ही जगायचा आनंद नाही घेऊ शकत. मग ती संतुष्टी कशी प्राप्त होईल, समाधान, त्यासाठी गुरूंची आवश्यकता असते. मग गुरु तत्वज्ञानाच्या आधारे, आपल्या शास्त्रांच्या आधारे उदाहरणासहित त्या त्या शिष्याला त्यावेळी याचं तत्वज्ञान देतात की आपल्याला बहुत जास्त पसारा करायची आवश्यकता नाही, की बहुत पसारा जिन कियो वो भी गए उदास. ज्याने खूप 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 हे सगळं मिळवलं ते शेवटी खाली हातानेच गेले ना. म्हणून आपण आहे त्या परिस्थितीत समाधानी राहिलं पाहिजे. आणि परिस्थिती येते जाते. मध्यरात्रीची एखाद दिवशी वेळ अशी येते की आपल्याला राज्याभिषेक होणार आहे सकाळी असा निरोप येतो आणि सकाळ होताना निरोप येतो 14 वर्ष वनवासात जायचं आहे. एवढी परिस्थिती एका रात्रीतून बदलू शकते, श्रीरामांचीच नाही आपल्या प्रत्येकाची. म्हणून त्या प्रत्येक परिस्थितीमध्ये आपल्याला सम राहता यावं. म्हणजे दुःख आलं तर खचून जाता कामा नये आणि सुख आलं तर त्याचा अभिमान येता कामा नये, हुरकून जाता कामा नये. म्हणून सम कसं राहता येईल यासाठी गुरूंची आवश्यकता असते, आध्यात्मिक गुरूंची आवश्यकता असते. एक तर आईवडिलांनी सांगून जर मुलं गुरु करतील तर त्याचा काही परिणाम होत नाही. मुलांना स्वतः वाटलं पाहिजे की मला या क्षेत्रामध्ये मला जायचं आहे, मला धर्म समजून घ्यायचा आहे. आज मी सकाळी 9 वाजेपासून आतापर्यंत मी ज्या मंत्रदीक्षा आज गुरुपौर्णिमाला दिल्या त्याच्यामध्ये मॅजॉरिटी तरुणांचीच होती, बरोबर. तरुण वर्ग आहे, त्यांच्यामध्ये अनास्था आहे असं नाही, परंतु काही तरुणांमध्ये जी अनास्था आपल्याला गुरु धर्माबद्दल दिसते आहे ना, त्याची कारणं अशी आहेत की त्यांना पण धर्मामध्ये धर्माचा धंदा झालेला दिसतोय. त्यांना पण जे गुरुस्थानी मानले जातात ते गुरुस्थानी ज्यांना मानलं जातं त्यांचं चरित्रच त्यांना आवडत नाही, तशी चरित्र त्यांनी बघितली आहे, त्यामुळे त्यांच्या मनात अनायासे अनास्था निर्माण होते. उदाहरणार्थ एखाद्या दोन संतांना भांडण करताना जर मुलं बघतील तर त्यांचा संतांवर विश्वास निर्माण होईल कसा? ते म्हणतील संत बनूनही भांडण करायचंय तर आपण गृहस्थी बरे. म्हणून तरुणांची जी अनास्था मंदिर जाण्यासंदर्भात, गुरु करण्यासंदर्भात, धार्मिक होण्यासंदर्भात जे आहे ना, काहीतरी चुकीचं त्यांना दिसून आलंय, म्हणून ते धर्माच्या आणि या वातावरणाच्या दूर जातात. यामुळे माझं मत एक आहे की धार्मिक क्षेत्राचं नेतृत्व करणारी जी लोक आहेत त्यांनी पण फार जबाबदारीने वागलं तर आपोआप तरुणांच्या मनामध्ये आस्था धर्माविषयी निर्माण होऊ शकते.
ये दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी. आमच्या रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर, रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ, गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ, गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता. तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो गुल, पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.